अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आज दिनांक 29 मे रोजी दुपारी 3 वाजता जळगावच्या तहसीलदार शीतल राजपूत यांना विविध मागण्यांचे निवेदन या प्रसंगी देण्यात आले आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की, जळगाव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती असून दुष्काळ हा जाहीर करावा. जळगाव जिल्ह्यातील तहसीलदारांनी 50पेक्षा कमी आणेवारी लावलेली आहे. चाळीसगाव तालुक्यात शेतकऱ्यांना वीज बिलात ही सवलत दिली असून इतर तालुक्यातही वीज बिलात सवलत द्यावी, तसेच शेतकऱ्यांना फळबागांना अनुदान देण्यात यावे. या विविध मागण्यांसाठी आज दिनांक 29 मे रोजी दुपारी 3 वाजता तहसीलदार शीतल राजपूत यांना विविध मागण्यांचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे याप्रसंगी देण्यात आले आहे. याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी लक्ष्मण पाटील, जळगाव तालुका प्रमुख उमेश पाटील, उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे, तालुका समन्वयक विजय लाड, विशाल पालवे, धनगर, विशाल सोनवणे आदींची याप्रसंगी उपस्थिती होती.
जळगाव जिल्ह्यातील तालुक्यांमध्ये सर्व दुष्काळ जाहीर करायला पाहिजे होता, तो केला नाही. म्हणून दुष्काळ जाहीर करा, 50 पैशापेक्षा कमी आणेवारी लावावी, तहसीलदारांना आम्ही त्यासाठी निवेदन दिलं. तसंच शेतकऱ्यांना ज्या दुष्काळाच्या सुविधा आहेत त्या सुविधा मिळत नाही. चाळीसगावला फक्त 30% लाईट वीज बिलामध्ये सवलत मिळाली जळगाव जिल्ह्यात, बाकीच्या तालुक्यांना सवलत दिली गेली नाही, तर त्याच्यासाठी कारवाई झाली पाहिजे. तसंच शेतकऱ्यांना जे गोठे मिळत आहेत, फळबागांसाठी जे अनुदान मिळत आहे याची जनजागृती झाली पाहिजे. हे बरेचसे मुद्दे आम्ही आज घेऊन तहसीलदार मॅडमांना निवेदन देण्यासाठी सर्व उबाठा गटाचे शिवसैनिक एकत्र आलो. धन्यवाद.
जळगाव जिल्ह्याला तीन तीन मंत्री लाभले असून एकही मंत्री जळगाव जिल्ह्यात शेतकऱ्याच्या दुःखात सहभागी होत नाही किंवा शेतकऱ्याच्या संकटात धावून येत नाहीये. आज जळगाव जिल्ह्याची परिस्थिती बघता सर्वदूर दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे. आम्ही आमचे शिवसेनेचे नेते अण्णासाहेब, त्यानंतर तालुका प्रमुख उमेश भाऊ पाटील आणि उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार मॅडमांना निवेदन द्यायला आलो आहे की आपण शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत करावी, अन्यथा आम्ही येणाऱ्या काळात मोठ्या प्रमाणावर मोर्चा घेऊन आपल्याकडे येणार आहोत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.